नागपूर शहरातील कळमना पोलीस ठाण्याच्या अंतर्गत घरपोडी आणि चोरीच्या आरोपात दोन गुन्हेकारांना अटक केली आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली सहकारी टीमने घटनेची पडताळणी करून आरोपी सक्षम प्रेमनाथ मोंडेकर व अनुप देवर्जी वाकडे याला ताब्यात घेतले असून त्याच्याकडून रोख रक्कम चोवीस हजार सोने चांदी असा एकूण एक लाख एक्क्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे या प्रकरणात कळमना पोलीसचा पुढील तपास सुरू आहे फिर्यादी नामे आशिष सुरेश पांडे यांचे जुना कामठी रोड कळमना येथे किराणा दुकान आहे नमूद किराणा दुकानामध्ये ऑक्टोबर मध्यरात्री घरफोडी झाल्याबाबतची रिपोर्ट त्यांनी स्टेशन येथे येऊन दिली ठाणे कळमना येथील तपास पथक प्रमुख श्री पी एस आय रामगड साहेब व त्यांच्या पथकाने घटनास्थळाच्या आजूबाजूची सीसीटी फुटेजची पडताळणी केली पडताळणी दरम्यान त्यांना फुटेजमध्ये दोन आरोपी दिसून आले आणि त्यापैकी एक आरोपी या रिपोर्ड वाचल्यामुळे दोन्ही आरोपींचा शोध घेतला असता दोन्ही आरोपी रुपये कॅश व एकूण एक लाख सत्तावन्न हजाराचा इतर सोन्या चांदीचा मुद्देमाल मिळून आला आरोपीकडे आरोपींकडून विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी सांगितले की चोवीस हजार रुपये नमूद घरकोडी मधील असून इतर इतर सोन्याचा मुद्देमाल हा त्यांनी दोन तीन दिवसापूर्वी राणा नगर पोलीस स्टेशन येथे रात्रीच्या वेळी घरफोडी केली होती त्यामधील जास्ती त्यांनी कपोडी दिली एकूण एक लाख एक्याऐंशी हजार रुपयाचा दोन्ही आरोपींकडून ताब्यात घेण्यात आला असून दोन्ही आरोपींना अटक केली असून पुढील तपास पोलीस उपनिरेक्षक श्री रामबोड साहेब करत आहेत रिपोर्ट विशाल बांबडवार सोबत श्वेतावानखडे लोकवाहिनी मीडिया नागपूर